जगभरातील करोडो लोक सोशल मीडियाच्या ॲडिक्शनमुळे त्रासात आहेत. विचार करा, नकळतपणे आपण दिवसभरात सरासरी अडीच ते तीन हजार वेळेस आपल्या मोबाईलला हात लावतो. काही काम नसताना उगाच मोबाईल घेऊन बसतो, मोबाईल पाहत राहतो. यामुळे मानसिक आरोग्यावर तर परिणाम होतोच आणि तो शरीरावरही दिसून येतो. मोबाईल थोडा वेळ बाजूला राहिला तर चिडचिड होते. असं का होत असेल? नेमकं सोशल मीडियाचं ॲडिक्शन आहे तरी काय आणि ते इतर ॲडिक्शनपेक्षा आपल्या जीवनावर कसं हानिकारक ठरतं, हेच आज आपण या व्हिडिओमधून सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. समजण्यासाठी व सोपं करण्यासाठी आपण या व्हिडिओला चार भागात विभागला आहे. पहिल्या भागात सोशल मीडिया ॲडिक्शन काय आहे ते समजून घेणार आहोत. दुसऱ्या भागात त्याची लक्षणे काय आहेत तेही पाहणार आहोत. तिसऱ्या भागात सोशल मीडिया ॲडिक्शनचे परिणाम काय होतात तेही जाणून घेणार आहोत आणि चौथ्या भागात ते ॲडिक्शन कमी किंवा बंदच कसं करायचं तेही शिकणार आहोत. पहिला भाग, सोशल मीडियाचं व्यसन नेमकं आहे काय? सोशल मीडिया ॲडिक्शन सोप्या शब्दात सांगायचं तर गरज नसताना त्याचा अतिवापर करणे, ज्यामुळे आयुष्याच्या महत्त्वाच्या गोष्टींवर परिणाम होतो. व्यसन म्हणलं की दारू, तंबाखू, सिगरेट या गोष्टींचा आपल्याला विचार येतो. पण बदलत्या काळात व्यसनाची आणखी भर पडली आणि त्यापैकी सोशल मीडिया व मोबाईलचं व्यसनसुद्धा तितकंच किंवा त्यापेक्षा जास्त घातक आहे. एका सर्वेनुसार जगातील एकवीस करोड लोक सोशल मीडियाच्या व्यसनामुळे त्रासले आहेत आणि वैद्यकीय उपचार देखील घेत आहेत. भारतामध्ये मोबाईल वापरणाऱ्यांपैकी चाळीस टक्के लोक नकळत सोशल मीडियाच्या व्यसनात अडकतात आणि हे व्यसन त्यांच्या दैनंदिन जीवनावर खूप घातक परिणाम करत आहे. हे का होतं? आपण दैनंदिन टास्क पूर्ण करण्यासाठी जसं की मेसेज पाठवणे, बिल भरणे, मनोरंजनासाठी, विद्यार्थी असेल तर अभ्यास करण्यासाठी, व्यावसायिक असेल तर व्यवसायाच्या पाठपुराव्यासाठी वापर करतो. पण गरज नसताना पाच मिनिट रील्स किंवा इतर शॉर्ट्स व्हिडिओ बघायला मोबाईल घेतो आणि पाच मिनिट कधी महत्त्वाचा तासन तास खाऊन जातात समजत नाही. अशाच पद्धतीने कामाचा किंवा अभ्यासाचा महत्त्वाचा वेळ वाया जातो. हे का होतं? आपल्या शरीरामध्ये डोपामिन नावाचं हॉर्मोन असतं. ते आपण एखादं ध्येय मिळवल्यास किंवा टास्क पूर्ण केल्यास प्रोत्साहन म्हणून रिलीज होत असतं, म्हणून त्याला रिवॉर्ड बेस्ड हार्मोन देखील म्हणतात. डोपामिन रिलीज झाल्याने तेच काम परत परत करण्यासाठी मोटिवेशन मिळत असतं. प्रत्येक वापरासोबत डोपामिन रिलीज होत असतं. डोपामिन हॉर्मोन शारीरिक हालचाल, व्यायाम, अभ्यास किंवा इतर महत्त्वाच्या कामासाठी रिलीज व्हायचं ते आता पंधरा सेकंदाची रील्स व्हिडिओ बघून रिलीज व्हायला लागतं. जसजसा वापर वाढत जातो हॉर्मोन अधिकाधिक रिलीज होतं.
कष्ट करून मिळणारा हॉर्मोन सहजच मिळू लागल्याने साधी सोपी दैनंदिन कामे सुद्धा करायला अवघड जातं आणि नकळत मोबाईलचा अतिवापर होऊ लागतो. एवढ्या मोठ्या कंपन्या याचाच फायदा घेतात आणि त्यांची ॲप डिझाईन अधिक अधिक सोपं आणि ऑटोमेटेड बनवतात, जेणेकरून आपण त्याचा जास्तीत जास्त वेळ वापर करावा. तो त्यांचा व्यवसाय आहे, पण माणूस म्हणून, एक युजर म्हणून आपलं आरोग्य आणि करिअर सांभाळणं आपलं काम आहे. तर या व्हिडिओचा दुसरा भाग म्हणजे सोशल मीडिया ॲडिक्शनची लक्षणे समजून घेणे. त्याचं पहिलं लक्षण आहे अनावश्यक वापर करत राहणे. सोशल मीडियावर बिनकामी वेळ घालवणे आणि महत्त्वाची कामे टाळत राहणे हे त्यापैकी एक लक्षण आहे. दुसरं लक्षण आहे चिडचिडेपणा. मोबाईल हातात नसताना किंवा सोशल मीडिया वापरायला न मिळाल्यामुळे चिडचिडेपणा, टेन्शन येतं आणि अस्वस्थ वाटतं. त्यातून आलेला राग नात्यांवर काढणे अशी लक्षणेही आढळून येतात. तिसरं आणि महत्त्वाचं लक्षण म्हणजे ठरवलेल्या जबाबदाऱ्या वेळेवर पार न पाडणे. जास्त सोशल मीडिया वापरल्यामुळे शाळेचा अभ्यास, घरगुती काम किंवा नोकरी व्यवसाय असेल तर त्या जबाबदाऱ्यांकडे दुर्लक्ष होतं. चौथं आणि शेवटचं लक्षण म्हणजे नोटिफिकेशन आणि मोबाईल सतत चेक करत राहणे. लोकांनी माझ्या पोस्टला काय कॉमेंट केली आहे, कोणी लाईक केलं, कोणी रिप्लाय केला, मेसेज केला, ते सतत सतत चेक करत राहणे हे देखील ॲडिक्शनचं एक लक्षण आहे. काही लोक टॉयलेटला जाताना पण फोन घेऊन जातात, काही तर मोबाईल वापरण्यासाठीच टॉयलेटला जातात. ड्रायव्हिंग करत असताना किंवा काही काम करत असताना फोन वापरतात, हे देखील ॲडिक्शनचंच लक्षण आहे. आता आपण या व्हिडिओचा तिसरा भाग सोशल मीडिया ॲडिक्शनचे परिणाम काय होतात आणि इतर ॲडिक्शनपेक्षा हे घातक का आहे हे पाहणार आहोत. पहिला परिणाम मानसिक आरोग्यावरती दिसून येतो. एका स्टडीनुसार सोशल मीडियाच्या व्यसनासोबत नैराश्य, चिंता, चिडचिडेपणा, आत्मविश्वासाची कमतरता आणि त्यामुळे एकटेपणा देखील येतो. दुसरा परिणाम अतिमहत्त्वाच्या कामांवर होतो. बिनकामाच्या वापरामुळे प्रोडक्टिव्हिटी आणि शैक्षणिक आयुष्यावर किंवा व्यावसायिक आयुष्यावर परिणाम होतो. तिसरा आणि सर्वात वाईट परिणाम शारीरिक आरोग्यावर होतो. सोशल मीडिया आणि मोबाईलच्या अतिवापरामुळे झोपेच्या सवयीमध्ये बदल होऊन परिणामी वजन कमी किंवा जास्त होते आणि त्यातून लठ्ठपणा, पित्त होणे, सतत आळस येणे आणि इतर शारीरिक आजार दिसून येतात. गरजेच्या गोष्टी जसं की आंघोळ, जेवण याला पण टाळाटाळ होते आणि त्याचा परिणाम शरीरावरती दिसून येतो. चौथा परिणाम खऱ्या आयुष्यात घडणाऱ्या गोष्टींवर होतो. खऱ्या जीवनात याचा मानसिक आरोग्यावर, शरीरावर तर परिणाम होतोच, पण परिवारासोबत, मित्रमैत्रिणींसोबतच्या संबंधांवरती पण परिणाम दिसून येतो. त्यांच्यासोबत चर्चा करून निर्णय घेण्यासाठी वेळ देण्यापेक्षा काही तरुण सोशल मीडिया स्क्रोल करून ऑनलाईन जगतात तात्पुरतं खुश राहण्यात पसंत करत आहेत. त्यामुळं नाराजी होऊन नातेसंबंध कमजोर होतात. एवढं सगळं होत असून कित्येक लोकांना त्याची जाणीवसुद्धा नसते. जेव्हा समजतं तेव्हा वेळ निघून गेलेला असतो.
कितीही प्रयत्न केला तरी हे ॲडिक्शन काही सुटत नाही. पण काळजी करू नका, हे ॲडिक्शन आपण कमी करू शकतो किंवा बंदही करू शकतो. सर्वात आधी आत्मपरीक्षण करा. सोशल मीडियावर आपला किती वेळ वाया जातोय याचा विचार करून आपल्या वेळेचं योग्य नियोजन करा. दुसरं म्हणजे बाउंड्री सेट करा. सोशल मीडिया वापरण्यासाठी वेळेचं बंधन ठेवा आणि कामापुरता आणि गरजेपुरताच वापर करा. गरज नसलेल्या ॲप्सचे नोटिफिकेशन पूर्णतः बंद करून टाका. परत परत फोन चेक करणं टाळा. तिसरा उपाय आहे डिजिटल डिटॉक्स. डिजिटल डिटॉक्स म्हणजे आठवड्यातला एक वेळ ठरवून त्या वेळेत मोबाईलचा किंवा सोशल मीडियाचा वापर संपूर्णतः बंद करायचा. चौथा व महत्त्वाचा, वेळेचा सदुपयोग इतर गोष्टीमध्ये करा. करायला काहीच नाही, कोणाची वाट बघत असताना उगाच मोबाईल पाहत राहणे. त्या व्यतिरिक्त आवडते छंद जोपासा, मैदानी खेळ खेळा किंवा इतर गोष्टींमध्ये व्यस्त राहा. मनोरंजनासाठी देखील सोशल मीडियाच्या तात्पुरत्या ऑनलाईन पर्यायावरती अवलंबून राहणं कमी करा. सहकाऱ्याशी, मित्रमैत्रिणींसोबत वेळ घालवा. सोशल मीडियावर गप्पा मारण्यापेक्षा शक्य असेल तर प्रत्यक्ष भेटून बोला. प्रवासात असताना मित्रमैत्रिणी किंवा सहकाऱ्याशी चर्चा करा. मित्रांनो, या व्हिडिओत आपण पाहिलं की सोशल मीडियाचं व्यसन हा आजच्या डिजिटल जगात एक वास्तविक आणि गंभीर मुद्दा आहे. त्याची लक्षणे समजून घेऊन वेळेत आणि योग्य पावले उचलून आपण आपल्या आयुष्यावर पुन्हा कंट्रोल मिळवू शकतो. आपली ध्येय आणि ठरवलेली कामे वेळेत पूर्ण करू शकतो. नातेसंबंध मजबूत करू शकतो. लक्षात ठेवा, नियोजन आणि निश्चय खूप महत्त्वाचा आहे. आपल्या भल्यासाठी आपल्या सोशल मीडियाच्या वापराचं योग्य नियोजन करून आपण एक निरोगी आणि चांगलं जीवन जगू शकतो. धन्यवाद.